पारंपरिक गव्हाचं पीठ, बेसन आणि गुळापासून बनवलेली अगदी हलकी फुलकी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि अतिशय चविष्ट अशी ही कडाकणी बनवून तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक गव्हाच्या पिठाची आणि गुळाची कडाकणी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग ही मस्त अशी कडाकणी बनवायला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ चिरून किंवा खिसून आपल्याला घ्यायचा आहे. तर संपूर्ण प्रमाण मी याच वाटीने घेतलेलं आहे. तर याच वाटीने आपल्याला गूळ, पाणी आणि गव्हाचं पीठसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि यासाठी आपल्याला अर्धी वाटी इथे पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी साधंच पाणी घेतलेलं आहे, पण गूळ पटकन पाण्यामध्ये विरघळण्यासाठी तुम्ही इथे गरम पाण्याचा वापर केला तरी चालू शकतं. तर सगळ्यात आधी हा गूळ मी पाण्यामध्ये विरघळण्यासाठी ठेवून देते आणि नंतर मग आपण इतर साहित्य सगळं बघून घेऊयात. तर इथे मी पाण्यामध्ये संपूर्ण गूळ घातलेला आहे आणि एकदा चमचाने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा गूळ आपल्याला विरघळण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर एक पाच मिनिटासाठी आपण हे मिश्रण बाजूला ठेवूयात आणि पाच मिनिटानंतर हा गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळला जातो. तुम्हाला जर अगदीच घाई असेल तर तुम्ही हा गूळ गरम पाण्यामध्ये भिजत घातला तर पटकन तो विरघळतो. पाच मिनिटानंतर हा संपूर्ण गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळलेला आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर आता इथे मी गव्हाचं पीठ घेते. तर चपातीसाठी आपण घरी जे गव्हाचं पीठ आणतो तेच इथे मी पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं नाही आहे. तुम्ही हवं तर हे पीठ चाळून घेऊ शकताय. तर इथे मी दोन वाटी हे गव्हाचं पीठ घेते. तर या गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ घेतला तरीही चालू शकतं. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बेसन. तर साधारण दोन चमचे बेसन यामध्ये मी घालतीये. यानंतर याच्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. तर इथे दोन चमचे रवा मी घालते आणि रवा शक्यतो आपल्याला बारीक घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे आपली ही कडाकणी मस्त अशी कुरकुरीत होते, तर रवा जरूर घाला. यानंतर अगदी चिमूटभर इथे मी मीठ घालते आणि पाव चमचा इथे मी वेलदोड्याची पावडर घातलेली आहे. तर वेलदोड्याची पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. संपूर्ण साहित्य व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर यामध्ये हळद घालायची असेल तर ती सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकताय. तर आता याच्यामध्ये मी तेल घालते. तर तेलाच्या किटलीतील जी पळी असते त्या पळीने एक पळी मी इथे तेल घातलेलं आहे किंवा तुम्ही नाश्त्याच्या चमचाने दोन चमचे तेल इथे घालू शकताय. तेल मी गरम न करता घातलेलं आहे, तर तुम्ही इथे कडक तेलाचं मोहन घातला तरीही चालू शकतं. तर हे तेल व्यवस्थित पिठाला आपल्याला अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथे तुपाचा वापर केला तरी चालू शकतं. तर तेल व्यवस्थित पिठाला चोळल्यानंतर असा मुटका करून बघायचा आहे. मुटका व्यवस्थित होत असेल तर तेलाचं मोहन व्यवस्थित पडलेलं आहे असं समजायचं. तर आता आपण हे जे गुळाचं पाणी केलं होतं या पाण्याने आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे.
तर इथे तुम्हाला प्रमाण लक्षात आलं असेल तर दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी मी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी गूळ घेतला होता. तर या प्रमाणामध्ये हलक्याशा गोड अशा या कडाकण्या बनून तयार होतात. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवून घेऊ शकताय. तर या संपूर्ण गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. जर गुळाचं पाणी कमी पडलं तर तुम्ही साधं पाणी वापरून ही कणिक भिजवू शकताय. पण गुळाचं पाणी शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्या, कारण जर गुळाचं पाणी शिल्लक राहिलं तर कडाकणी खूपच फिकी होईल. त्यामुळे गुळामध्ये पाणी अगदी प्रमाणात घाला, म्हणजे गुळाचं पाणी शिल्लक राहणार नाही आणि आपली कडाकणी फिकी होणार नाही. तर इथे मी मस्त अशी कणिक भिजवलेली आहे. खूप सैलसर नाही आहे किंवा खूपच घट्टसर नाही आहे, perfect अशी कणिक भिजलेली आहे. दहा मिनिटासाठी मी ही कणिक झाकून ठेवली होती. दहा मिनिटानंतर मस्त अशी मऊसूद झालेली आहे. पुन्हा एकदा याला मी छान असं मळून घेते. तर अगदी एक मिनिटभर ही कणिक मी मळून घेतलेली आहे आणि आता याचे आपण गोळे बनवूयात. तर गोळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे करू शकताय. तर ही कडाकणी अगदी पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे, त्यामुळे अगदी मध्यम असे हे गोळे याचे बनवून घ्या. तर इथे मी सगळे गोळे अशा पद्धतीने बनवून घेते आणि आता हे सगळे गोळे मी बनवलेले आहेत. आणि हे गोळे आपल्याला असेच उघडे ठेवायचे नाहीत, एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये तुम्ही ठेवू शकताय किंवा यावरती एखादं कापड झाकून ठेवला तरी चालेल. तर प्रत्येक वेळेला आपल्याला या पद्धतीने एक एक गोळा घेऊन हातावरती थोडासा मळून मगच पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे, कारण हे गोळे थोडेसे कोरडे होऊ शकतात. तर इथे मी गव्हाच्या पिठामध्ये हा गोळा छान घोळवून अशा पद्धतीने लाटून घेते. तर मध्ये मध्ये जर गरज पडली तर तुम्ही गव्हाचं पीठ पुन्हा एकदा लावू शकताय आणि अगदी छान पातळ अशी ही कडाकणी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर या कणकेची कडाकणी ही अगदी सहजपणे लाटली जाते. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी पातळ ही कडाकणी मी लाटून घेतलेली आहे. तर तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी पातळ ही कडाकणी लाटून घ्यायची आहे. तर ही कडाकणी अगदी perfect गोल करणं तुम्हाला जर जमत नसेल तर अशी पातळ कडाकणी लाटून घ्या आणि एखाद्या डब्याच्या किंवा झाकणाच्या साहाय्याने किंवा एखाद्या वाटीने तुम्ही अशी कडाकणी काढून घेऊ शकताय. तर ही एक कडाकणी मी बनवून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आणखीन एक कडाकणी तुम्हाला मी बनवून दाखवते. तर अगदी छान आणि अगदी पटकन या कडाकण्या बनवून तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही एक एक गोळे घेऊन अशा पद्धतीने कडाकणी बनवू शकता किंवा मग एक मोठी चपाती पातळ अशी लाटून घ्या आणि त्यातून तुम्ही डब्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने या कडाकण्या काढून घेतल्या तरीही चालू शकतं. तर अशाच पद्धतीने मी राहिलेल्या कडाकण्या सगळ्या बनवून घेते. अगदी पटकन आणि सोप्या पद्धतीने या कडाकण्या बनवून तयार होतात. तर इथे मी सगळ्या कडाकण्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता या तळून घ्यायच्या आहेत. तर हे तेल आपल्याला खूप गरम करायचं नाही आहे, मध्यम असं तेल गरम करायचं आहे, गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला ही कडाकणी तळून घ्यायची आहे.
गॅस खूप मोठा ठेवायचा नाही आहे किंवा ही कडाकणी तेलामध्ये खूप जास्त वेळ ठेवायची नाही आहे. दोन्ही बाजूला हलकासा रंग यायला सुरुवात झाली की लगेचच ही कडाकणी तेलातून काढायची आहे. यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, तर कडाकणी जास्त वेळ जर तेलात राहिली तर या कडाकणीला अगदी डार्क रंग येऊ शकतो. त्यामुळे ही कडाकणी आपल्याला बारीक ते मध्यम गॅसवरतीच तळायची आहे आणि ही कडाकणी तेलामध्ये जास्त वेळ ठेवायची नाही आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय अगदी हलकासा रंग आला की मी कडाकणी पलटून घेत आहे आणि दुसरी बाजूसुद्धा अगदी हलक्याशा रंगावरतीच मी तळून घेत आहे. तर ही कडाकणी तेलातून काढल्यानंतर सुद्धा या कडाकणीचा हलकासा रंग डार्क होतो, त्याच्यामुळे अगदी हलक्याशा रंगावरती ही कडाकणी काढायची आहे, म्हणजे काही वेळानंतर याचा रंग अजून डार्क होतो. त्यामुळे तुम्हाला ज्या रंगावरती ही कडाकणी तळून काढायची आहे त्याच्या थोडंसं आधीच ही कडाकणी तेलातून बाहेर काढा आणि तेलातून कडाकणी बाहेर काढल्यानंतर एखाद्या चाळणीवरती तेल निथळत ठेवायचं, म्हणजे जास्तीचं संपूर्ण तेल निघून जाईल आणि कडाकणी शक्यतो व्यवस्थित पसरवून ठेवा, म्हणजे कडाकणी कडक झाल्यानंतर वेडीवाकडी होणार नाही. तर याच पद्धतीने राहिलेल्या संपूर्ण कडाकण्या मी बनवून घेते. अगदी perfect आणि मस्त अशा या कडाकण्या बनवून तयार होतात. तर इथे संपूर्ण कडाकण्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत अशी ही कडाकणी बनवून तयार झालेली आहे. आणि ही कडाकणी तुम्ही जवळून बघू शकताय, अजिबात तेलकट झालेली नाही आहे, तरीसुद्धा अगदी कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत अशी ही कडाकणी बनवून तयार झालेली आहे. अगदी योग्य आणि अचूक प्रमाणामध्ये ही कडाकणी आपण बनवलेली आहे आणि अतिशय सुंदर पटकन होणारी मस्त खुसखुशीत कुरकुरीत आणि फारच चविष्ट अशी ही कडाकणी बनवून तयार झालेली आहे. असं प्रमाण वापरून तुम्ही कितीही किलोची ही कडाकणी बनवून घेऊ शकताय. तर ही कडाकणी एका डिशमध्ये मी काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त या कडाकणीला रंग आलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी ही कडाकणी बनवून तयार झालेली आहे. तर ही कडाकणी तुम्हाला मी तोडून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत ठिसूळ अशी ही कडाकणी बनवून तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही कडाकणी जरूर करून पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.